सकाळचा नाश्ता असो किंवा सायंकाळची छोटी मोठी भूक असो, मॅगी हा असा एक प्रकार आहे, पदार्थ आहे की प्रत्येकांनाच आवडतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडत असतो. त्यातल्या त्यात लहान मुलांना तर फारच आवडत असतो. आणि कुणाला कुठलेही पदार्थ करता येवोत किंवा न येवोत, पण मॅगी सर्वांनाच करता येते. तर आज मी ही मॅगी बनवलेली आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी ही मॅगी तयार केलेली आहे. जरा वेगळ्या पद्धतीने तयार केलेली आहे. नेहमी मी साध्या पद्धतीनेच ही मॅगी तयार करत असते, पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे आणि तेवढीच चविष्टसुद्धा ही मॅगी झालेली होती. तर ही मॅगी मी कशी तयार केलेली आहे हे आता आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन पॅकेट मॅगी घेतलेले आहेत, जे दहा रुपयाचे पॅकेट असतात, तर ते दोन पॅकेट घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच इथे मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर, हिरव्या पातीचा कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. तर ही मी एक mixvegetable Maggie करत आहे आणि ते सुद्धा फोडणी देऊन करत आहे. तर अशी ही फोडणीची मॅगी जी आहे ना, तर ती खरंच चवीला खूप छान लागते आणि झालीसुद्धा खूप छान होती. आणि अशा प्रकारची मी फोडणीची मॅगी पहिल्यांदाच करून बघितली, कारण मी जेव्हा पण मॅगी करते अगदी साध्या पद्धतीने करत असते, पण आज मी जरा नवीन पद्धतीने करण्याचा विचार केला तर झालीसुद्धा खूप मस्त होती ही मॅगी. तर पॅनमध्ये मी एक मोठा चम्मच तेल टाकून घेतलेला आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छानपैकी तडतडल्यानंतर त्यामध्ये आता चिरून घेतलेले कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि पातीचा कांदा सर्व टाकून घेतला आहे आणि अगदी बारीक बारीक मी चिरून घेतलेलं होतं. त्यामध्ये आता मी हे फ्रोझन वाटाणेसुद्धा घालून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळ परतून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत, जास्त वेळ परतायचे नाही आहे, कारण त्यांचा जो क्रंचीनेस आहे तो थोडा कायम राहू द्यायचा आहे. तर अगदी दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवून शिजू दिलेले आहेत. त्यानंतर आता हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतला आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून मी दोन मिनटं मंद आचेवर शिजू दिलेला आहे.
त्यानंतर आता मी इथे पाव चम्मच हळद आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि मॅगी मसाला जो असतो तर तो सुद्धा घातलेला आहे. तर दोन मॅगीच्या पॅकेटमध्ये दोन मसाल्याच्या पुड्या होत्या तर त्या टाकून घेतल्या आणि मॅगी शिजण्यासाठी मी इथे पाणी घालून घेत आहे. तर जवळजवळ दोन कप पाणी घातलेलं आहे. दोन पॅकेट मॅगी आहे तर त्यासाठी मी इथे दोन कप पाणी घातलेलं आहे आणि पाणी जे आहे ते उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर मग मी त्यामध्ये मॅगी घालून घेणार आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये पाणी उकळलेलं आहे. त्यामध्ये आता ह्या मॅगी घालून घेतल्या आणि शिजू द्यायच्या आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी कितीही म्हणत असलं की दोन मिनिटांमध्ये ही मॅगी तयार होते, पण कधीच दोन मिनिटांमध्ये ही मॅगी तयार होत नाही. त्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं लागतातच. तर झाकण ठेवून मी इथे पाच मिनिटं मंद आचेवर ही मॅगी जी आहे ती शिजू दिलेली आहे. त्यामधलं पूर्ण पाणी जे आहे ते मी आटवून घेतलेलं आहे. तर तेवढ्या पाण्यामध्ये ही मॅगी छान अशी शिजलेली आहे आणि अगदी मोकळी तयार झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे. वरून आता मी इथे चिरून घेतलेला हिरव्या पातीचा कांदा आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर मस्त अशी ही व्हेजिटेबल मॅगी तयार झालेली आहे. तर आजची ही माझ्या पद्धतीची मॅगी तुम्हाला कशी वाटलेली आहे, मॅगीची रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.